हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. सीईटी सेलकडून मित्रांनो एक सूचना आलेली आहे, ती म्हणजे चोवीस सहा दोन हजार चोवीसला. आता या सूचनेमध्ये काय म्हणलं यांनी? सूचनेमध्ये आपल्याला असं सांगितलंय की M H T C E T दोन हजार चोवीसची परीक्षा जी आहे ती बावीस एप्रिल ते सोळा मे पी सी बीची एक्झाम झाली आणि बावीस एप्रिल ते तीस एप्रिल, ओके, याच्यामध्ये मित्रांनो पी सी एम या सी ई टीची मित्रांनो एक्झाम झाली, पी सी बी आणि पी सी एमची एक्झाम झाली. याच्यामध्ये एकशे एकोणसाठ एवढे सेंटर होते, एक एकशे एकोणसाठ एवढे सेंटर होते. त्याचबरोबर एकशे त्रेचाळीस सेंटर त्यातले महाराष्ट्रात होते आणि सोळा सेंटर महाराष्ट्राच्या बाहेरचे होते. ओके, इथपर्यंत ही सूचना आपल्याला कळाली आहे. यानंतर यांनी सांगितलंय की पी सी एम ग्रुपला किती लोकांनी, किती विद्यार्थ्यांनी मित्रांनो रजिस्टर केलेलं? चार लाख दहा हजार. त्यातले किती विद्यार्थी त्याला अपेअर झाले? तीन लाख एकोणऐंशी हजार, म्हणजे ब्याण्णव पॉईंट पंचावन्न टक्के. राहिलेल्या विद्यार्थ्यांचे फॉर्म रजिस्टर झाले नाहीत. पी सी ग्रुप पी सी बी ग्रुपमध्ये तीन लाख चौदा हजार एवढ्या विद्यार्थ्यांनी रजिस्टर केलेलं, म्हणजे जवळजवळ एक लाख विद्यार्थी पी सी बीला कमी होते. आणि दोन लाख पंच्याण्णव हजार पाचशे सत्याहत्तर एवढ्या विद्यार्थ्यांना मित्रांनो काय झालेलं आहे तर पी सी बी मध्ये पी सी बीचा फॉर्म मित्रांनो त्यांचा रजिस्टर झाला, म्हणजे त्र्याण्णव पॉईंट त्र्याण्णव टक्के. चला, एवढे विद्यार्थी तर आले, एवढं तर नक्की आहे. ही सूचना मित्रांनो खास यासाठी आहे की सदोतीस विद्यार्थ्यांना किती पर्सेंटाईल पडलेले पी सी एम आणि पी सी बी ग्रुपमध्ये? शंभर पर्सेंटाईल. तर कोणते विद्यार्थी आहेत ते शंभर पर्सेंटाईल पडणारे, त्यांची या ठिकाणी लिस्टच आपल्याला त्यांनी दिलेली आहे. त्याचबरोबर सदोतीस पैकी सदोतीस पैकी किती विद्यार्थी हे पी सी एम ग्रुपचे आहेत आणि किती विद्यार्थी हे पी सी बी ग्रुपचे आहेत की ज्यांना मित्रांनो शंभर पर्सेंटाईल मिळालेले आहे. तर मुलांनो या ठिकाणी आपल्याला असं समजतं की सदोतीस विद्यार्थ्यांपैकी की सतरा विद्यार्थी हे पी सी बी वाले आहेत की ज्यांना शंभर पर्सेंटाईल पडले आणि वीस विद्यार्थी असे आहेत की जे पी सी एमचे आहेत, जे मित्रांनो पी सी एमचे आहेत आणि त्यांना किती पर्सेंटाईल पडलेले आहे मुलांनो? शंभर पर्सेंटाईल. चला तर बघूयात की शंभर पर्सेंटाईल पडणारे विद्यार्थी की हे यांचे नावं काय काय आहेत ते बघू. कोणत्या बॅचला किती विद्यार्थी की कोणत्या बॅचला मुलांनो किती विद्यार्थ्यांना शंभर पर्सेंटाईल पडले ते पण आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. तर स्टुडंट बघूयात आपण आता. पहा एक मिनिट, ओके. तर या ठिकाणी तुम्ही बघून घेऊ शकतायत, या ठिकाणी बघून घेऊ शकतो आपण.
पीसीबी बघा, बावीस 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 तारखेला मित्रांनो नऊ वाजताच्या बॅचला आणि दोन वाजताच्या बॅचला म्हणजे दोन बॅचला दोन विद्यार्थ्यांना शंभर पर्सेंटाईल पडले. त्यांचं नाव झा अभिषेक आणि मित्रांनो करपे आदित्य असा आहे. दोघंही पीसीबीचेच आहेत. ओके, त्याचबरोबर मित्रांनो बघा, आता आपण नावाचा काही विषय नाही, नावं जर तुम्हाला बघायचे तर मित्रांनो ही जी काही पीडीएफ आहे, मी ही पीडीएफ मित्रांनो तुम्हाला व्हॉट्सअपलाही टाकेल. तुम्ही मला माझा जो नंबर आहे तुमच्या सगळ्यांकडे असेल तर त्याला तुम्ही हाय टाकू शकतात किंवा तुम्ही सीईटी सेलवर जाऊन सुद्धा डाउनलोड करू शकता. तर स्टुडंट या ठिकाणी बघा की तेवीस तारखेला दोन विद्यार्थ्यांना शंभर पर्सेंटाईल पडलेत. या साईडला मित्रांनो त्यांचे नाव आहे, तुम्ही वाचून घ्या. चोवीस तारखेला मित्रांनो दोन विद्यार्थ्यांना पडले. तर कोणत्या कोणत्या तारखेला जास्त विद्यार्थ्यांना पडले बघा, सत्तावीस तारखेलाही या ठिकाणी दोन विद्यार्थी, अठ्ठावीस तारखेला दोन विद्यार्थी. त्यांच्या बॅच या ठिकाणी दिलेल्या आहेत, तुम्ही त्याला पॉज करून तुम्ही बघू शकतात. या ठिकाणी त्यांचे नंबर सुद्धा तुम्ही बघू शकतात की नंबर शेजार शेजारच्या विद्यार्थ्यांना पडलेत का लांबच्या विद्यार्थ्यांना पडले ते बघू शकता. ओके, या ठिकाणी परत आपल्याला सांगितलंय एकोणतीस तारखेला दोन विद्यार्थी आहेत, तीस तारखेला सुद्धा मुलांना या ठिकाणी दोन विद्यार्थी आहेत. हे तीस तारखेचे विद्यार्थी ज्यांना मित्रांनो शंभर पर्सेंटाईल पडले, हे त्यांचे नाव आहे. ओके, या ठिकाणी त्यांच्या बॅच सुद्धा आपल्याला दिसत आहे. ओके, असंच मुलांनो सतरा विद्यार्थी पीसीबीचे आहेत की ज्यांना शंभर पर्सेंटाईल पडलेले आहेत. आणि आता अठरा वा विद्यार्थी बघा, हे अंकिता सागर म्हणजे मुलगी असेल, भोसले विराज हा एक विद्यार्थी आहे. दोन तारखेला या विद्यार्थ्यांना शंभर पर्सेंटाईल स्कोर आलेला आहे. तर स्टुडंट असं करता करता बघा दोन तारखेला दोन आहे, तीन तारखेला दोन आहे, चार तारखेला दोन आहे, नऊ तारखेला दोन आहे, दहा तारखेला तीन विद्यार्थी आहेत, अकरा तारखेला या ठिकाणी दिसतंय तुम्हाला, तुम्ही तारीख बघून घेऊ शकताय की आपल्याला तीन विद्यार्थी आहेत. पंधरा तारखेला मात्र एक दोन तीन चार विद्यार्थी आहेत, सोळा तारखेला दोन विद्यार्थी आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो टोटल सदोतीस विद्यार्थ्यांना की शंभर पर्सेंटाईल पडलेले आहे. येस, सो that अशा पद्धतीने मित्रांनो ही सूचना होती. एवढंच त्यांनी या सूचनेमध्ये सांगितलंय की एवढ्या विद्यार्थ्यांना शंभर पर्सेंटाईल पडलेले आहेत. ही त्यांची गुणवत्ता यादी मित्रांनो त्यांनी दाखवली आहे. तुम्ही मित्रांनो ही जर सूचना तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने वाचायची असेल तर तुम्ही सीईटी सेलच्या वेबसाईटला जाऊन डाउनलोडमध्ये जाऊन ही वेबसाईट ही जी काही पीडीएफ आहे डाउनलोड करू शकता. ओके, धन्यवाद.